तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा तुम्ही? तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं मनात स्वागत आहे. आणि फायनली तुम्ही विचार करायचं कुठे आहे, तर मी सध्या तरी वरती आलो आहे, मामाच्या इथे बसलो आहे बघ. माझ्या मामाचं घर आहे इथे आणि इथं वरती आलो आहे जरा मस्तपैकी. आणि एक मस्तपैकी वातावरण एक नंबर झालं आहे बघा. ऊन बी एकदम कडक पडलं आहे आणि सध्या पाऊस आहे की नाही आहे तेच समजत नाही आहे. असं एकदम उन्हाळ्यासारखं झालं आहे, एकदम ऊन एवढं पडलं आहे की आळस गरम होत आहे, खतरनाक वाला. तर ॲक्च्युली क्लाउड व्ह्यूज एक नंबर वाटत आहे, कडक वाटतं आहे जरा सध्या तरी इथलं वातावरण झालं आहे ते. आणि बघू शकता हे आमच्या गावातलं इथलं वातावरण आहे. आणि आता जायचं आहे आपल्याला मावशीकडे, जरा मावशीकडे जरा काम आहे, मावशीने बोलवलं आहे. असं जरा घरी चाललं आहे तिच्याकडून, मला पण घरी कंटाळा आहे, जरा 2 दिवस सुट्टी आहे जॉबला, तर म्हटलं जाऊन येऊया तिच्याकडे पण. आणि बघू जरा जायचं होतं ग्रामपंचायतीमध्ये, पण जरा कॅन्सल होतं आहे, जायचं आहे की नाही ते माहिती नाही, पण बघू आता. तर सध्या तरी वरती आहे, तर हे जाऊया. हे माझ्या मामाचं घर आहे इथलं, जाऊया जरा खाली, चला. तर आता आलो आहे घरी, तर जाऊया पहिली चावी घेऊया गाडीची. ती येते ग्रामपंचायतीमध्ये जायचं आहे, तिचं काहीतरी काम आहे थोडंफार, ते करायचं आणि तिथून मग डायरेक्ट मावशीकडे जाणार. मग ही गाडी आपली इथे, एक आपली फॅशन इथे आणि आपली दुसरी नवीन गाडी इथे आहे. आणि आपलं कुकडी झोपलं आहे. जाऊया चावी घेऊया, पहिली गाडीची चावी काढूया. फायनली गाडीची चावी घेतलेली आहे, जाऊया गाडी काढूया. पूर्ण एकदम कवर बिवर टाकलाय, आता माझं मांजर फाडतं गाडी, नाही तर माझं मांजर गाडीची सीट फाडतं. जरा गाडीचा लुक एक नंबर वाटतोय जरा, पण अजून जरा अजून फडका घेतला नाही पुसायला, गाडीचा फडका घ्यायचा आहे अजून आपल्याला. म्हणजे अजून पेट्रोल पंपामध्ये गेलो नाही, पेट्रोल पंपामध्ये गेलो की गाडीला चांगला मस्त फडका घेऊ पुसण्यासाठी, नाहीतर अशावरच कुठला तरी फडका मारला तर स्क्रॅच बीच पडतील. तर बघू आता. तर फायनली ग्रामपंचायतीमध्ये आलो आहे. हे आमचं ही पायथी दिसते ते आमची ग्रामपंचायत दाखवतो. बघ, ही आमची ग्रामपंचायत आहे आणि ही आमची मराठी शाळा लहानपणीची. आता एवढी पोरं नसतात पण असतात थोडीफार पोरं असतात. ही माझी लहानपणीची शाळा, आम्ही इकडे जाम खेळायचो, मजा मस्ती करायचो. बघा तो आमचा पहिला पहिलीचा वर्ग, तो तिसरीचा, तिकडे आतमध्ये आहे तो पहिलीचा वर्ग, तो दुसरीचा, ते आतमध्ये तिसरीचा आणि तिकडला शेवट आहे तो सातवीचा वर्ग होता. आणि इकडून असे आमचे वर्ग चालू व्हायचे. बघा, तर शाळेमध्ये आलो की अशी शाळा बघितली की सगळ्या जुन्या आठवणी आठवतात, पण जरा भारी वाटतं. पहिले दिवस ते भारी होते आमचे. पहिले खूप मरणाची पोरं असायची. तेव्हा आमचा सात बघा टोल झाला, 2 टोल गेला. आणि पहिलीची मजा जी खूप वेगळी होती. आणि तेव्हा आमचा 500-600 पट होता शाळेचा, तेव्हा खूप पोरं असायची. आणि आता जरा कमी आहे सध्या, पण ते वेगळं वाटतं जरा. आता बघू, तर चला भेटतो मग थोड्या वेळात. शाळेचा युनिफॉर्म पण चेंज झाला. पहिला आमच्याकडे मला आम्ही जेव्हा असायचे तेव्हा खाकी पॅन्ट आणि व्हाईट शर्ट होता, तो पहिला युनिफॉर्म असायचा. आता सध्या युनिफॉर्म शाळेचा चेंज झाला आहे बघा. तर आता आकाशी पॅन्ट आणि आकाशी शर्ट असा युनिफॉर्म काहीतरी झाला आहे आणि व्हाईट बेल्ट. पहिला आमचं वेगळं होतं, ब्लॅक बेल्ट होता, खाकी पॅन्ट आणि व्हाईट शर्ट होता. तर तो आमचा युनिफॉर्म होता, तो भारी वाटायचा. सगळं मलकडून जायचो आम्ही घरी. आणि आता जरा युनिफॉर्म बदलला आहे शाळेचा. तर जाऊया आता थोडा वेळ, घरी जायचं आहे, मावशीकडे जायचं आहे. चला भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. तर ॲक्च्युली मी आत्ताच आलो आहे मम्मीला सोडून कामातून. तर अजून नाश्ता केला नाही, आता जाऊया नाश्ता करायला. ॲक्च्युली आजचा आहे सेकंड डे. तर चला जाऊया, नाश्ता करूया पहिला जाऊन. तर सकाळपासून काही खाल्लं नाही आहे, कारण का सकाळी ब्रश करून गेलो मम्मीला सोडायला डायरेक्ट, त्याच्यानंतर आत्ता आलो आहे मी. अजून काही खाल्लं नाही, जाऊया खाऊया काहीतरी. मी इकडे उभं होतो कारण का आम्हाला नेटवर्क भेटत नाही, त्याच्यामुळे गावात थोडासा नेटवर्क आमच्या लोक खूप लोचा आहे जरा. नेट बीट चालतं पण कॉलिंगला प्रॉब्लेम येतो, पण थोडाफार नेट चालतं, जास्त एवढं चालत नाही स्पीडला. तर इथं जरा उभा होतो, तर जाऊया आतमध्ये. तर चला थोडाफार नाश्ता करूया, चहा बी पिऊया. चहा पण नाही प्यायला. चला चहा बी लावूया पहिले.
ए खा, भाकऱ्या खा. हे माझं जेवण आहे.
काय करतेस?
बायचा डबा नाश्ता करता मी.
हां, नाश्ता करतो मी, चहा पितो.
हो. हा, चहा पी. काय बिस्किट आहे.
चहा कुठे गेली?
ठीक आहे.
चहा इकडे आहे.
ये खाल्ला आता त्यानं खाल्ला.
अगं नाही, कशावर उडताय ते? ते लाकूड टाकायचं आहे ना, ते कशावर टाकायचं आहे?
ह्या कागदावर ठेवायचं आहे.
वरती. तर जाऊया, बघूया वरती पण चढून.
आणि का ह्या कोणा ठेवलं आहे ना,
हा कोणा ठेवला वरती?
तर तिथे ठेवायचं.
कुठे वरती? कोपऱ्यात ठेवतो मी, ठेवायला काय नाही, पण ते बुलबुलत नसू, सुकलेलं असू दे, सुकलेलं असू दे वरती घरावरती,
ठेवशील काय कोपऱ्यात? हल्ला सावकाश हा हाय आता सुटसुटीत, पण आता हात पाय कागदावर पाय चलेल काय?
सरकू दे नको, कागदावरून पाय सरकू दे नको.
हा
बघतो, जातो, चढतो, शिडी घेतो. शिडी आहे ना पाठी आहे, मग शिडी घेतो आणि बघतो, जातो वरती.
नको बा.
हा.
तुला आळशीने सांगितलं नको. नाही सुकाय म्हणून.
इथली काय, इथली दोरी तुला सुटली आहे.
सुटले होते.
बघायला पाहिजे, बघतो. तू नाश्ता कर, आजी करते नाश्ता. तर आपण पण चहा बिस्किट खाऊया. तर आत्ता संध्याकाळचे वाजलेत 7:15 झालेत आणि ॲक्च्युली जायचं आहे आपल्याला बहिणीला आणायला. हे बघा, संध्याकाळ झाली. इथला व्ह्यू बघा, खतरनाक वाटतोय. तर आता आपण जाऊया, पुढे जाऊया थोडा वेळात. बहिणीला आणायला जायचे. तर आपली गाडी बाहेरच लावली आम्ही. मम्मीला आणायला गेलो होतो, मम्मीला डॉक्टरकडे घेऊन गेलो होतो. तर चला, 7:15 झाले. ते जरा ब्लॉग झाकझुक करत आहे, पण आता जाऊया बहिणीला आणायला. तर चला, गाडी तर इथंच लावली आहे आपली, जायचं आहे म्हणून. जरा अच्छा वेळा हा एक नंबर वाटते जरा, लुक खतरनाक वाटतो गाडीचा पण, मला आवडली. मीटर पण एक नंबर. मीटरचा लुक तर खरंच खूप भारी वाटतो, मला खूप आवडतो मीटरचा लुक ॲक्च्युली. तर हिले घेऊन जाऊया आता बहिणीला आणायला. तर चला जाऊया. इकडलं वातावरण बघ कसलं झालं आहे, भारीच वाटतं संध्याकाळचं. संध्याकाळचं तर भारीच वाटतं गावाकडचं वातावरण. आता जो मी पुढचा व्ह्यू पॉईंट आहे जो दाखवतो, पुढून तिथून चांगला नजारा दिसतो ना, तो पॉईंट दाखवतो. हा सीन पुढे भारी वाटतो, तर पुढे चला दाखवतो मला थोडंसं. बघा वाटतंय बघा. संध्याकाळचा इथला नजारा. तर इथला संध्याकाळचा नजारा खूप भारी वाटतो, पण आता तुम्ही बघत असाल, पण एक नंबर प्लेस वाटते इथली. आत्ता आलोय मजगावला, अजून बस नाही आले, बस यायची बाकी आहे. तर बस आली की मग बहिणीला घेऊन डायरेक्ट घरी जाऊ. तर बस यायची वाट बघतोय, बस येऊन आली पहिली. तर फायनली बस आली आहे बघ, नवीनच बस आली आहे. आणि आता सिस्टर उतरली की मग तिला घेऊन जाऊ डायरेक्ट. तर चला. ॲक्च्युली मला ब्लॉग एंड करायला भेटला नाही, तर मी आत्ता ब्लॉग एंड करतो आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला फटाफट. आणि भेटू अशा धमाकेदार नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.